कधीतरी आपण आउटिंगला गेलो तर आपल्याला तितकासा वेळ मिळत नाही काहीतरी चमचमीत बनवण्याचा, तर आजची रेसिपी खास तुमच्यासाठी आहे, कारण का हे चिकन आहे ना एकदम झटपट तयार होतं आणि आपण कधीही पिकनिकला गेलो तर आपण घरच्यापेक्षा थोडंसं वेगळं ट्राय करायचा प्रयत्न करतो. तर ही एक परफेक्ट रेसिपी खास तुमच्यासाठी आहे आणि रेसिपी चमचमीत जरी असली तरी एकदम साधी सोपी असणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
पिकनिक चिकन.
तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
इथे मी चिकन घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे हिरवी मिरची उभी चिरून घेतलेली आहे, बारीक चिरलेला पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि मी इथे दोन चमचे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. तर तुम्हाला इथे जास्तीची वाटत असेल याच्यामध्ये मी पाणी घालून वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे खडा मसाल्यामध्ये मसाला वेलची घेतलेली आहे, दोन हिरवी वेलची आणि त्यानंतर मी इथे काळी मिरी घेतलेली आहे, चक्री फूल, दालचिनीचा तुकडा आणि इथे लवंगा घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे दही घेतलेले आहे, धना पावडर, घरगुती लाल मसाला, मगज, हळद, घरगुती गरम मसाला पावडर, चवीनुसार मीठ. आता हे चिकनला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर यामध्ये आपण मसाले घालूया. धना पावडर, हळद, घरगुती गरम मसाला, घरगुती लाल मसाला, त्यानंतर दही जाईल. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपलं हे चिकन ना चांगलं मिक्स झालेलं आहे. आता हे अर्धा ताससाठी आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. आता त्यानंतर आपण वाटण तयार करणार आहोत. तर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण काळी मिरी घालूया, चक्री फूल, त्यानंतर हिरवी वेलची. आता आपण हा कांदा घालूया. कांदा घातल्याच्या नंतर यामध्ये आपण मगज घालूया आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता हे चांगलं भाजून झालेलं आहे आणि सोनेरी रंगसुद्धा आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याला थंड करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं साहित्य ना थंड झालेलं आहे. आता आपण काय करूया, मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला.
आता यामध्ये आपण थोडासा पाणी घालूया. तर हे बघा, असं वाटलं पाहिजे बारीक एकदम. तर इथे बघा मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाला वेलची घालूया, दालचिनीचा एक तुकडा आणि ह्या लवंगा. आता थोडंसं आपण हलवून घेऊया. त्यानंतर हे वाटण वाटलेलं ना ते घालूया. आता त्यानंतर आपण हे मिक्सरला वाटण लागलेलं आहे ते सुद्धा काढून घेऊया. त्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट घालूया. आता हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता आपला चांगला मसाला आहे ना तो भाजत आलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्यामध्ये ना मिरच्याचे काप केलेले आहेत ना ते घालायचे आहेत. आणि हे आपल्याला वाटण आहे ना तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे या मिरच्या आहेत ना त्यासुद्धा भाजतील चांगल्या. तर हा बघा आपला मसाला आहे ना चांगला भाजून झालेला आहे आणि असा फिरला पाहिजे कढईमध्ये, म्हणजे याचं तेल सुटले. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला चिकन घालायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला ना थोडंसं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे हे वाटण आहे ते चांगलं काढून घ्यायचं आहे. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता चिकन चांगलं मिक्स झाल्याच्या नंतर यावरती आपण झाकण ठेवूया आणि दहा मिनिटाची वाफ काढून घ्यायची आपल्याला.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी gharcha swaad हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
चला आता आपण झाकण खोलूया. आता यामध्ये आपण पुदिना घालूया, बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर, कसुरी मेथी आणि हे मीठ. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
मग आता यामध्ये कसुरी मेथी, पुदिना, त्याच्यानंतर कोथिंबीर आहे, हे आपण मुद्दाम शेवटी घातलेलं आहे कारण का त्याचा मस्तपैकी फ्रेश फ्रेश जो फ्रॅग्रन्स आहे तो मस्तपैकी त्याच्यामध्ये मेंटेन राहायला पाहिजे म्हणून शेवटी घातलेला आहे. तुम्हाला जर अगोदर घालायचं असेल तर तुम्ही अगोदरसुद्धा घालू शकता.
चला आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण गरम पाणी घालूया आणि गरमच घालायचं आहे, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. तर इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे.
पुन्हा चांगलं एकदा मिक्स करून घेऊया. आता मिक्स करून झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्याला दहा मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे आणि गॅस आहे तो मध्यमच ठेवायचा आहे. आता यावरती ना आपण झाकण नाही ठेवलं ना तरीसुद्धा चालेल. आता तुम्ही पाहू शकता आपल्या चिकनला चांगली उकळी आलेली आहे. मस्तपैकी आपलं पिकनिक चिकन तयार झालेलं आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया.
हा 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 कसला भारी सुगंध सुटलेला आहे आणि तुम्ही या ग्रेव्हीचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता किती चमचमीत दिसतोय. आता तुम्ही जिरा राईस सोबत ह्याला एन्जॉय करू शकता, नान किंवा बटर रोटी सोबत सुद्धा एन्जॉय करू शकता. अगदीच काही नसेल तर आपला घरचा साधा भात असला तरी सुद्धा हे पिकनिक चिकन एकदम भारी लागणार आहे. मित्रांनो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा या रेसिपीला. रेसिपी एकदम सोपी आहे आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशा मस्त की साधा सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. चला मित्रांनो, अशीच एक तुमच्यासाठी चमचमीत रेसिपी पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.